नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता आलो आहे आम्ही मुंबईला. इकडे बघू शकता संदेशकडे आलो आहे. तर आपली Kolhapurची ट्रिप चालू आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असालच, आपला ग्रामीण प्राचीन संस्कृती व ग्रामीण जीवन दाखवलेलं आहे. तर तोच ब्लॉग आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. तर चला, माझी बडबड कमी करता आम्ही पहिलं आधी सुरुवात करूया, तो ब्लॉग आपला कंप्लीट करूया. तर चला अगोदर तो ब्लॉग बघूया. तर मित्रांनो आलो आहे आता दुसऱ्या बाजूला आणि इकडे बघा मंदिरामध्ये प्रवचन, हनुमान मंदिरामध्ये प्रवचन चाललेलं आहे. पोरांचे फोटो पण चालले, मस्त आहे. इकडे प्रवचन घेताना एकदम रिअल वाटतं यार, एकदम रिअल, मस्त. आणि या साईडला वासुदेव वासुदेव आलेले घरामध्ये. आणि इकडे पिंपळाजवळ इकडे बसलेले, पंचायत भरलेली, इकडे खेळतायत पंचायत, एक नंबर, खूपच छान, मस्त आहे. आणि या साईडून आता बाहेर पडलोय आणि इकडे कीर्तन, विठ्ठलाचं मंदिर आहे, कीर्तन चालू आहे ते असं दाखवलेलं आहे इकडे. आणि इकडे चावडी, गाव चावडी भरलेली दाखवली आहे. आणि या साईडला बघताय नागोबावाले आलेत, नागोबाचा खेळ मस्त. आणि मागे गाय आहे. या साईडला खालच्या बाजूला बघा, या साईडला पावशा, म्हणजे हे काय आहे, हे काय समजलं नाही. हे काय समजलं नाही मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मला हे काय आहे ते नक्की. पावशा म्हणजे काय. आणि या साईडला चक्की आणि इकडे मुलं खेळतायत, तिकडे सुतार काम, खूपच असं छान असं दाखवलेलं आहे.
या साईडला मडकी बनवत आहेत कुंभार. मस्त. चलो चला आता या साईडला चाललोय. या साईडला ना हे बघा गाय. पब्लिक पण खूप आहे मित्रांनो. नक्की एकदा विजिट करा इकडे Kolhapurला कणेरी मठ. इकडे बघताय दोन मुली खेळत आहेत आणि इकडे लगोरीचा डाव चाललाय. लगोरी खेळ. आणि इकडे बघा लाकडं तोडतोय, लाकूड तोड्या. मस्त. आणि हे काय रे, हे काय?
आपला तो मटक्यावर असतो काय तो
हा पखाली. पखाली म्हणजे अच्छा पाणी घेऊन जाणार आहे. आणि इकडे बघा खाली बैलाला बांधलेलं. वाव, खूपच मस्त खेळ असा दाखवलेला आहे इकडे. हा हा सळी मस्त, एकदम रिअल वाटतंय यार, एकदम रिअल असं दाखवलेलं आहे. आणि इकडे हा अभ्यास करतो इकडे. मस्त. खूप मोठा आहे रे.
खूप मोठा, पण अजून काहीच नाही फिरलो अजून वारकरी बाकी आहे.
मग काय संपतच नाही. वाव. आणि या साईडला आता वारकरी बघणार आपण, वारी करतात ते. एवढं मोठं आहे. आणि इकडे आणि हे बघ, ते बघ फिरतंय ते.
या साईडला वारकरी आहे, वारी.
माझ्या
संदेश शिमगो सोंगा काढला नाही, हे बघ, सोंगा काढला नाही.
ए तो फिरू दे, सोड त्याला.
वा मस्त आहे, एकदम मस्त आहे,
तो बाबू, तो बाबू तिकडे, तो बाबूला घेऊन बघ, बाबूची आई.
मस्त आहे. <laughs> आणि इकडे हा घोंगडी घेऊन खूपच छान.
हे कोण आहे?
एक दिवस पण पूर्णार नाही एवढं पूर्ण बघायला गेलो तर. इकडे खेळत आहेत या साईडला. वाव मस्त दाखवलं यार,
वाव.
एकच नंबर. म्हणजे सर्व प्रकार दाखवले तिकडे.
हा सगळं
<laughs> हे काय आहे? मस्त आहे.
टावेलाने घेऊन बघ.
कंटेनर एवढं माहित नाही आहे. तुला माहित होतं?
मित्रांनो खूपच सुंदर असं दाखवलेलं आहे दृश्य.
तुम्ही अवश्य या इकडे.
काय बनवलं असेल यार, बघ ना,
एक नंबर बनवलं यार.
मस्त बनवलंय.
बबली.
वा मस्त निशाणी घेऊन. आणि हे इकडे, इकडे काय?
पंखा मारत होता, पंखा तुटलाय.
अच्छा, इकडे पंखा तुटलेला आहे दाखवलं, लाकूडच आहे. आणि इकडे पालखी चालली,
पाणी टाकतं.
पालखी पालखी आली.
पालखी आली.
तर वरच्या साईडला आलोय आणि इकडे वारकरी वारी चालली आहे. मस्त. हो हो हो, एकदम मस्त वाटतंय रे, कमाल.
आणि भविष्य
आणि इकडे भविष्य सांगतायत.
ड्रायव्हर कुठे गेला आमचा?
इकडे वारकरी आणि इकडे काय हे खेचतायत. वा मस्त. आमच्याकडे टाइम कमी आहे म्हणून, नाही तर पूर्ण एक एक कव्हर झालं असतं बघायला. इकडे बघता, इकडे नारळ नारळ विकताना इकडे मस्त बनवलंय. इकडे अगरबत्तीवाला बसलाय, गजरेवाला बसलाय आणि खोल आहे. आणि इकडे एवढा मोठा रथ ढकलतायत. मस्त दाखवलंय, खूपच छान, खूपच छान. वा मस्त बनवलंय. इकडे काय करतायत बघूया. इकडे तुतारी वाजवतायत आणि इकडे हे काय नवस करतात. अच्छा, दादा बोलतो इकडे नवस करताना हे असं हे करतात. मस्त. आणि या साईडला कॅन्टीन आहे वाटतं. इकडे झूज लागलाय, झूज. तर या साईडला पूर्ण पहिल्या काळातली दुकानं दाखवलेली आहेत. आमच्याकडे टाइम खूप कमी पडलाय त्याच्यामुळे.
3.5 इथं जाते संडे आपले 3.5.
आणि आणि काय हे इकडे बघतायत, बघताना दाखवलेली माणसं आहेत. आईस्क्रीम खातोय मुलगा. आणि हा फुगेवाला, हा फुगेवाला आहे ना,
हा फुगेवाला.
म्हणजे आलोय का आपल्या याच्यामध्ये?
तर इकडे आजी दूध काढतायत.
ते मांजर आहे कोणती आहे?
इकडे शेतकऱ्याचं घर दाखवलेलं आहे.
सस्सा आहे तो सस्सा.
हे
ससा
मांजर आहे ती.
मांजर आहे, मांजर.
दूध नाही दिलेलं वाटतं.
इकडे वासरे आहे.
हे शेतकऱ्याचं घर आहे, माझं घर आहे. चला चहा पाणी करून येऊ.
या साईडला इकडे खेळत आहेत, विणकाम चालू आहे, गोष्टी, दोरीच्या उड्या मस्त. आणि इकडे बसायला
हो, घरी कोणी आहे का?
वाण्याचं दुकान, बैलगाडी आहे इकडे. चालेल. इकडे वतनदाराचे घर आहे, मस्त दाखवलंय. इकडे बकरी आहे, इकडे वैदाचे घर आहे, इकडे वैदा आहे. आणि इकडे तुळशीची पूजा करताना विहीर आहे इकडे. इकडे शाहीर. तर इकडे वतनदाराचं घर
तंदार म्हणजे
पैसे लागतात ना.
आणि इकडे गुरं दाखवले आहेत. वतनदाराचे चाकर आहे हे. इकडे शेण वगैरे काढताना
बघ वतनदार
वतनदार हा गोटा आहे, गोटा दाखवलेला आहे.
तिकडे सगळ्यांना नजर ठेवतो बघ, सगळ्यांना नजर ठेवतो बघ.
आणि इकडे हा मेन वतनदार.
हो मालक, नमस्कार,
वतनदार
नमस्कार.
राम राम.
काम आहे की नाही?
ही मेला पुढे गेले, ही एकच
ए का मागायचं
हा
त्यांचे बैल, बैल त्यांचे.
इकडे जात्रेवर दळण दळताना मस्त.
बाबू काय अरे?
आणि या साईडला प्रवेशद्वार आहे. पब्लिक आहे इकडे. काय आहे स्वयंपाकघर, इकडे स्वयंपाकघर आहे.
माकड आहे, माकड, मांजर काय?
एकच प्राणी का तीन तीन कसं असू शकतंय?
इकडे साईडला जुनी भांडी,
इकडं काय आहे? हे किचन आहे.
इकडे जुनी भांडी लोणी काढताना ताक घुसळत मस्त दाखवलं.
भाषणाच्या जेवायला काय घातलं रे?
भाकरी झाली का विचार. आणि इकडून बाहेर पडलोय. तर मित्रांनो, आता बघितलं आहे की कणेरी मठामधला आपला हा व्हिडिओ तुम्ही, तर तो व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही
तर मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर असेच आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे ज्योतिबाचा. ज्योतिबाचा हा व्हिडिओ जास्त शूट झाला नाही, त्याचं कारण ते पुढच्या व्हिडिओमध्येच भेटेल. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.